बीडमधील रेडिओ स्फोटाप्रकरणी अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल. कराडमध्ये हॉस्पिटलमधून 5 दिवसांच्या बालिकेचं अपहरण. सिंचनाची श्वेतपत्रिका नव्हे ती काळी पत्रिका, अण्णा हजारेंची टीका. आता batmya विस्तारानं. बीडमधील रेडिओ स्फोटाप्रकरणी अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वैयक्तिक आणि इतरांची मालमत्ता आणि जीवितास धोका निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला गेलाय. दरम्यान रेडिओ स्फोटाच्या तपासाला आणखी 2 ते 3 दिवस लागणार असल्याची माहिती औरंगाबाद परिक्षेत्राचे पोलीस महासंचालक रितेश कुमार यांनी दिली आहे. सिंचनाची श्वेतपत्रिका ही श्वेतपत्रिका नसून ती काळी पत्रिका असल्याची प्रतिक्रिया ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी व्यक्त केली आहे. ते औरंगाबादमध्ये बोलत होते. या घोटाळ्याची SIT चौकशी झाली पाहिजे अशी मागणी सुद्धा अण्णांनी लावून धरली. सातारा जिल्ह्यातल्या कराडमधून एका 5 दिवसांच्या बालिकेचं अपहरण करण्यात आलंय. कराडमध्ये लोमटे हॉस्पिटलमध्ये ही घटना घडली आहे. पहाटे 2:30 वाजता अज्ञातांनी बाळाला पळवून नेलं. मुंबईतल्या जॉलीमेकर चेंबर्समध्ये लागलेली आग तब्बल 5 तास धुमसत राहिल्याचं मुख्य कारण आता समोर येत आहे. इमारतीमध्ये अग्निरोधक यंत्रणाच बंद पडल्याची माहिती माझाच्या सूत्रांकडून मिळतेय. पहाटे 3ला लागलेली आग 8:30च्या सुमारास आटोक्यात आली. यामध्ये इमारतीचे 2 मजले जळून खाक झालेत. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मुंबई पालिकेनं स्वच्छ आणि सुंदर मुंबईसाठी गाढवांची मदत घ्यायचं ठरवलंय. वरई गावामध्ये रस्ते अरुंद आहेत, त्यामुळे कचऱ्याच्या गाड्यांना तिथं जायला अडचण होते. अशा परिस्थितीमध्ये वरई गावातील कचरा उचलण्यासाठी आता गाढवांची मदत घेतली जाईल. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण दत्त तिवारी अर्थातच ND Tiwari बाराबंकीमध्ये वेगळ्या रूपात दिसले. बाराबंकीच्या सूफी संत हाजी वारिस अलीशाह दर्ग्यामध्ये ते कव्वालीच्या ठेक्यावर चक्क नाचताना पाहायला मिळाले.